पाथर्डी येथील सर्वे नंबर 224/1 प्रभाग क्रमांक 31 मध्ये सौ सीमाताई हिरे यांच्या आमदारकी निधीतून संत शिरोमणी नामदेव महाराज सभागृह भूमिपूजन सोहळा उत्साहात पार पडला. सदरच्या कार्यक्रमाप्रसंगी सिडको शिंपी समाजाचे अध्यक्ष शेखर आप्पा निकुम, शिंपी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष वनेश खैरनार, महेश हिरे, भगवान दोंदे, सौ पुष्पाताई आव्हाड, साहेबराव आव्हाड, गणेश ठाकूर, ओबीसी अध्यक्ष देवसाहेब, रश्मी हिरे बेंडाळे, सुनीता शिंपी, वनमाला जगताप, शकुंतला शिंपी, विजय बिरारी, मुकुंद मांडगे, तुषार गवांदे, सचिन बोरसे, सुभाष बेंडाळे, भागवत बोरसे, अरुण महाले, बाळासाहेब खैरनार, केऊर गवांदे, मनोहर कापडणे, राजेश जगताप, दिगंबर गवांदे, अजय खैरनार, अमर सोनवणे, पंकज निकुम, गोकुळ बोरसे, BM Bagul Borse, Shyam Nikum, Ratnakar Metkar, Mahendra Baviskar, Sudhakar Sonawane, Abhay Bhandare, Vinod Devghare तसेच मोठ्या प्रमाणात शिंपी समाजातील महिला व पुरुष सदरच्या भूमिपूजनासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार दीपक कापडणीस यांनी केले.
उपस्थित व्यासपीठ आणि सर्व माझे समाज बांधव, आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि हा दिवस फक्त महेश भाऊ, बापू सोनवणे, साहेबराव आव्हाड, भगवान दोंदे यांच्यामुळे हा पार होत आहे. कारण यांनी जो मला साथ दिली नगरपालिकेत, प्रत्येक कागदाची पूर्तता करून वगैरे, त्यांच्या साहेबराव आव्हाडनी त्यांच्या लेटर एवढवर न विचारता सही करून दिली. मी साहेबरावचे पण आभार मानतो. आणि नाही नाही, पुष्पाताईंचे आहे, आपले ताईंचे आहे, तो काय विषय नाही. आणि
तुमचे झाले म्हणजे त्यांचे झाले साहेब.
आणि <laughs> आणि मी ताईंची काय जास्त फोन करत नाही, पण महेश भाऊंचा आमचा जवळकी असतात, त्यामुळे मी महेश भाऊला जास्त फॉलोअप घेत राहतो. आणि त्यांनी आपल्या समाजासाठी इथे जो काही संत नामदेव महाराज सभागृह मंडप निधीसाठी 31 लाख रुपये मंजूर करून दिले. मी संपूर्ण समाजातर्फे मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
संत शिरोमणी नामदेव महाराज की जय.
आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपला सर्व समाज बांधव नाशिक पासून तर सिडकोपर्यंत उपस्थित झाला. मी संपूर्ण समाज बांधवांचे पण आभार मानतो. आणि ताई यावेळेस हायट्रिक केली पाहिजे आणि होणार. संपूर्ण शिंपी समाज तुमच्या पाठीशी. आमचं सातपूर, सिडको, पाथर्डी टोटल नाही म्हटलं तरी 2800 ते 2900 घरं आहे आणि संपूर्ण समाज तुमच्या पाठीशी उभा राहील ही मी आज गवाही देतो. राहणार का नाही ताई? हायट्रिक होणार आणि पुढच्या वेळेस मंत्रीपद मिळणार आणि ही संपूर्ण सिडको सातपूर पश्चिम विभागाची इच्छा आहे. आणि आज सर्व तुम्ही उपस्थित झाले त्याबद्दल मी तुमचे खूप म्हणतोय की त्यांनी
फाटा परिसरात शिंपी समाजाचं सभा मंडपाचं भूमिपूजन होत आहे. याकरता आज इथे उपस्थित असलेले आमचे नगरसेवक भगवान नाना दोंदे, त्याचबरोबर ज्यांनी आपल्याला ही जागा मिळवून देण्यासाठी महापालिकेत पाठपुरावा केला आणि ठराव करून दिला आमच्या नगरसेविका पुष्पाताई आव्हाड, इथे उपस्थित असलेले साहेबरावजी आव्हाड, त्याचबरोबर एकनाथ नवले, गणेश ठाकूर होता, गणेश ठाकूर, महेशजी हिरे, त्याचबरोबर आपल्या या कामासाठी ज्यांनी खूप मोठं पाठपुरावा केलेला आहे ते शेखरजी निकुंभ, इथे उपस्थित असलेले वनेशजी खैरनार, विजयजी बिरारी, मुकुंदजी मांडगे, तुषारजी गवांदे <clears throat> Borse, त्याचबरोबर गोकुळजी बोरसे, अमरजी सोनवणे, दीपकजी कापडणीस, महिला अध्यक्षा सुनीताताई शिंपी, वनमालाताई जगताप, त्याचबरोबर शकुंतलाताई पवार, सर्व उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या भगिनी आणि बंधूंनो, सर्वांना सर्वप्रथम सप्रेम नमस्कार. आज आपण बरेच लांबून कुठून कुठून इथे सर्वजण आलेले आहात. आपलं बऱ्याच दिवसाचं स्वप्न होतं सगळ्यांचं की आपल्याला एक समाजासाठी स्वतःची वास्तू हवी. कारण मी अनेक उपक्रमांना शेखर भाऊंच्या निमंत्रणाने येत असते. आपल्या शिंपी समाज मंगल कार्यालयात अनेक उपक्रम होत असतात की मग गुणगौरव असेल, विविध उपक्रम असतील, सतत काही ना काही उपक्रम आपल्या समाजाचे हे सुरू असतात. आणि त्यामुळे तिथे आल्यानंतर बऱ्याच वेळा भाषणामध्ये मागणी व्हायची की अर्थात बोलवण्याचा उद्देशच तो असतो, बोलवण्याचा हेतूच असतो. नेहमी आम्हाला समाजासाठी एक हॉल बांधायचा आहे, मग तिथे त्यांना वृद्धांसाठी विरंगुळा केंद्र असेल किंवा त्यांची सोय करणं असेल किंवा समाजासाठी काही उपक्रम असेल, याकरता आपल्याला एक हॉल बांधायचा आहे. मग त्यांनी सर्व कागदपत्र जमवून त्यांनी पण बरीच मेहनत घेतली, बऱ्याच प्रक्रिया असतात, त्या सगळ्या प्रक्रिया पार पडल्या आणि आज जवळपास आपण सुरुवातीला 30 लाख निधी देऊन याचं भूमिपूजन करत आहोत. मला या निमित्ताने सगळ्यात आधी पहिले आठवण आहे ती जगताप काकांची. के.आर. जगताप हे आमचे अगदी ऋणानुबंधच आहेत त्यांचे. त्या मी नगरसेवक असताना 2002ला ते आमच्या वॉर्डात राहायला होते आणि पूर्ण डिसुजा कॉलनी तिथे जे काय प्रश्न असतील ते फोन करणार, बोलवणार, अतिशय सक्रिय आणि ऍक्टिव्ह होते ते. आणि नेहमी मग ते तिथल्या समस्या मांडायचे, झाले की बोलवायचे, लोकांकडनं सत्कार करून घ्यायचे, म्हणजे ते खूपच त्यांनी तिथे हे केलं. त्यामुळे आपल्याही समाजाचं त्यांच्याकडे जबाबदारी होती आणि सतत समाजासाठी त्यांचा ध्यास असायचा. त्याचबरोबर सुनीलजी जगताप जे आता आपल्यात नाही आहेत, मला आठवतं इलेक्शनच्या वेळेस निवडणुकीला जेव्हा 2014ला मी पहिल्यांदा उभी राहिले त्यावेळेला त्यांनी आपल्या समाजाचं प्रत्येक घर हे जाऊन त्यांना सांगून, कारण तेव्हा मी सिडकोत नवीन होते, त्यामुळे त्यांनी त्या प्रत्येक समाजाचं घरातल्या व्यक्तीला संपर्क केला आणि मला पण ते फीडबॅक द्यायचे की आज आम्ही इकडे जाऊन आलो, आज आम्ही यांना भेटलो, आपले लोक एवढे आता सगळे तयार आहेत, असं त्यांनी खूप मेहनत घेतलेली. आणि त्यामुळे या दोघांचा मला आवर्जून उल्लेख आज इथे केला पाहिजे. त्यांच्या मिसेस माझ्या चांगल्या मैत्रीण आहेत, वंदना जगताप फार जुनी मैत्री आहे, त्या पण आपल्या समाजाच्या अध्यक्षा होत्या. असे सर्व हा आपला परिवार आहे आणि त्यामुळे शेखरजी निकुंभ हे सुद्धा खूप मेहनत त्याच नंतर ते घेत आहेत की जसं जगताप काका हे करायचे त्या पद्धतीने आता आपल्याकडे धुरा आलेली आणि त्यामुळे ते सगळे ते धुरा अगदी जबाबदारीने सांभाळत आहेत. काहीही समाजाचं काम असलं तर ते पुढे असतात. आमच्या अजून एक मैत्रीण आहे सीमा शिंपीताई, म्हणजे त्या पण बऱ्याच आमचे जबाबदारी सांभाळत असतात. खानदेश महोत्सव असलं तर पूर्ण भजन स्पर्धा या त्या पार पाडतात किंवा त्यांचं खूप सहकार्य कुठल्याही कामात असतं. असा चांगला परिवार आपला सगळा जोडला गेलेला आहे. मला या निमित्ताने आपल्याला सांगायला आवडेल की आपण आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं ते आज सुरुवात होते. आपल्या लवकरात लवकर हे पूर्ण होईल. आपण सगळे आपले मंडळ आहे, आपली कमिटी आहे, आपलं जे काय पुढचे उपक्रम असतील हे या माध्यमातून एक चांगले पार पडतील आणि इथे ही एक आपल्याला हक्काची जागा होईल की ज्यांना इथे एकत्र येणं, महिलांसाठी काही उपक्रम इथे आपण करू शकतात आणि त्यामुळे एक चांगल्या कामाला सुरुवात आज झालेली आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्या मंडळाचे पदाधिकारी आणि शेखरजी निकुंभ यांचं खूप कौतुक करते की कुठलंही काम असलं तर त्याला खूप पाठपुरावा असतो, तो सगळा त्यांनी पार पाडला आणि आज खऱ्या अर्थाने त्याची सुरुवात केली. पुन्हा एकदा सगळ्यांचं मी मनापासून आभार मानेल की अशी साथ तुमची राहू द्या, कारण आपल्याला आता पुढचं वर्ष खूप महत्त्वाचं आहे. सुरुवातीला लोकसभा आहेत, नंतर विधानसभा आहेत आणि महापालिका आहे. या तिन्ही निवडणुका या वर्षात पार पडणार आणि त्यामुळे तुमची भक्कमपणे साथ आपल्याला आता आधी मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे, त्यामुळे त्यांनी आपल्याला आपण बघितलं की त्यांनी पंढरपूरला जाऊन सगळ्या वारकऱ्यांना एकत्र करून सगळ्या संतांचा उल्लेख, म्हणजे एकही संत राहिले नसतील की ज्यांचा उल्लेख त्यांच्याकडनं आपण जरी आठवायचं ठरवलं महाराष्ट्रात राहून तरी आपण पूर्ण एवढे नावं आठवू शकणार नाही, परंतु त्यांनी त्यावेळेला सगळ्यांची नावं घेतले. हे खूप खरं तर एक मोठेपणा त्यांचा म्हणायला पाहिजे. अशा पद्धतीने त्यांचं काम हे देशभर सुरू आहे. मग श्रीराम मंदिर असेल, त्याचबरोबर रस्ते विकास असतील, दळणवळण असतील, विमानसेवा असेल, कुठल्याही क्षेत्रात बघा आज खूप मोठ्या प्रमाणात आपल्या देशाने प्रगती केलेली आणि त्यामुळे आपल्याला मोदीजींना साथ देणं हे फार महत्त्वाचं आहे. पुढील काळात देखील तुम्ही अशीच साथ आपल्याकडून आमच्या सगळ्यांना असू द्या. चांगला तुमचा पाठिंबा आमच्या पाठीशी सगळ्यांशी, आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी असू द्या. इथलं कुठलंही विकास काम तुमचं मागे राहणार नाही याची मी आपल्याला ग्वाही देते की आपल्या याच्याही पुढे आपल्याला जी जी याची पुढची विकास काम असतील ते निश्चित आम्ही पूर्ण करू आणि यातला या सभा मंडपाचं काम हे निश्चितच पूर्ण करू एवढी मी ग्वाही देते. सर्वजण एवढ्या सकाळी उन्हात सर्व उपस्थित झाल्यात लांबून लांबून, त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद. जय.
निश्चित आभार मानावं तेवढे कमी आहे. आम्ही वेळोवेळी ज्या ज्या काही नगरपालिकामध्ये काम करत असताना शेखरनी आम्हाला रात्रंदिवस काही काम करून घेण्याची पद्धत पश्चिममध्ये जरी राहत असले तर प्रभाग पाथर्डीमध्ये येतो आणि तरी असल्यामुळे तिथं काम करून घेण्याची ताकद शेखर दाखवली. आमच्या मित्र आहे, आम्ही कधी कधी काही बोलतो एकमेकाला माहीत असलं पाहिजे, तर त्याचं अभिनंदन. आणि याच्यापेक्षा मोठं अभिनंदन असं आहे की ज्या पद्धतीने या पश्चिममध्ये एक कामाचा जो सपाटा लावला आहे, आज सुद्धा 12 ते 13 उद्घाटन आहे दररोज. आम्ही बघितलं तर प्रभाग मध्ये 31 मध्ये जवळजवळ आम्हाला आमदार ताईनं 75 कोटी निधी दिलेली आहे, हे आपल्याला माहित असावं. आणि प्रभाग एवढा मोठा असल्याने की हा जो परिसर आहे, तुमचा हा परिसर आहे, गेल्या वर्षाभरामध्ये इथं काहीच नव्हतं. आम्ही बघत असताना दुर्लक्ष भाग होता आणि आम्हाला माहीत सुद्धा नव्हतं. एक आमचं इथं गावचा विश्वनाथ दोंगडे आहे, यांचा इथं मळा होता आणि हेच इथं लोक होते. आणि हे करत असताना भाऊ आम्हाला वाटत होतं की लवडे लोक फटाफट लोक घरं बांधतील, रोज बांधतील, काही वाटत नव्हतं. पण आपला हॉटेल स्पेनच्या पासून हा पट्टा जो एवढा वाढला, जसा पाथर्डी फाटा आणि पाथर्डी गावपर्यंत वाढला, त्या डबल हा एरिया गावला ना तो इथपर्यंत झाला. म्हणून थोडस तुम्ही पण धैर्य धरा. आलेल्या लोकांचे बरेचसे काही प्रसंग आहेत, कामाचे प्रसंग आहेत, तर निश्चित आम्ही जरी आज नगरसेवक नसलो, माजी नगरसेवक जरी असलो, पण आमदार ताई तुम्हाला मे नंतर लोकसभा झाल्यानंतर ज्यांचे ज्यांचे जेवढे कामं बाकी असतील त्यांनी आम्हापर्यंत संपर्क साधावा. निश्चित आमदार ताईकडे आम्ही जाऊ आणि ते काम तुमचं पूर्ण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि निश्चित तुम्हाला एक सांगावं लागेल, आम्हाला माहित असताना 10 वर्षापासून ताई आमचे संबंध आले. ताई आणि भाऊ असा परिवार आहे, तुमच्याकडे होणे नाही. आम्ही जे बघतोय सत्य सांगतो, ते ठीक आहे असेल, पण एवढं चांगलं काम करताना सुद्धा तुम्हाला आम्हाला आमदार चांगले लाभले आहेत. इथून पुढे सुद्धा ताईने सांगितलं आत्ताच, तुम्ही मंत्री म्हणता, आम्हाला तर खूप मोठी अपेक्षा आजही होती की ताई मंत्री होतील म्हणून, पण येणाऱ्या 2025 मध्ये निश्चित आमदार मंत्री होतील अशी आज सर्वांच्या वतीने आम्हाला तुम्हाला आनंद होईल अशीच बातमी आपल्याला पोहोचेल. आज या उद्घाटन प्रसंगी आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला, तुमच्या सर्वांचा मनापासून.
रश्मिताई हिरे ज्यांच्याकडे आपण एक युवा नेतृत्व आपण जे पाहतो भावी नगरसेवक म्हणून, ते आपण इथं आलेले आहेत. सन्माननीय आमच्या समाजाच्या जे अध्यक्ष आहेत अखिल भारतीय वनेशभाऊ खैरनार यांची इथे उपस्थिती आहे. सन्माननीय विश्वस्त विजू नाना बिरारी यांची इथे उपस्थिती आहे. सन्माननीय आमचे कार्याध्यक्ष मुकुंद नाना मांडगे यांची इथे उपस्थिती आहे. जिल्हाध्यक्ष आमचे राजेशजी जगताप, हितवर्धक मंडळाचे अध्यक्ष तुषारभाऊ गवंदे, यानंतर आमच्या तिन्ही महिला मंडळाच्या अध्यक्षिका आणि सर्व समस्त शिंपी समाज मंडळ, आमचे विठ्ठल मंदिरचे अध्यक्ष पंकज भाऊंचं पण इथे आगमन झालेलं आहे, मी त्यांचं पण सहर्ष स्वागत करतो. आज आम्हा समाज बांधवांना खरोखर ताई आनंद होतोय की तुमची की बोले जैसा झाले त्याचे वंदावती पावले. खरोखरच तुम्ही 3 महिन्यापूर्वी आप्पांना आम्ही भेटलो होतो तेव्हा शब्द दिला महेश भाऊ, आपण बसलो होतो आणि खरोखरच तुम्ही 3 महिन्यापूर्वीची केलेली मंजुरी असेल आणि आज खरोखरच आपण तुम्ही आम्ही अंमलात आणलात, त्याबद्दल मी सर्व समाजाच्या वतीने आपलं मनस्व एकदा पुन्हा सर्वस्व एकदा आभार मानतो. आणि या भूमिपूजनाला सन्माननीय सगळे आपले जे प्रमुख अतिथी आहेत, दोंदे नाना असतील, महेश भाऊ असतील, पुष्पाताई असतील, या सर्वांनी एकेकाने एक एक नारळ वाहून भूमिपूजन करावं असं मी सगळ्यांना.
सभा मंडपाच्या भूमिपूजनाप्रसंगी नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे, तसेच आमचे बंधू महेशभाऊ हिरे, तसेच माझे सहकारी बंधू भगवान नाना दोंदे, माझे पती साहेबरावजी अवघाड, एकनाथ भाऊ नवले, उत्तमजी उघाडे, उपस्थित सर्व बंधू भगिनी, पत्रकार बांधव, ताईंचे आपण सगळ्यांनी मनापासून आभार मानले पाहिजे. ज्यावेळेस हे मंडळ आमच्याकडे आलं, या जागेला ठराव नव्हता, त्यावेळेस आम्ही हा ठराव मंजूर करून दिला आणि या जागेवरती काहीतरी करावं असं प्रत्येकाची इच्छा होती. ज्यावेळेस इच्छा व्यक्त केली, ताईंचं आपलं चांगलं मार्गदर्शन आणि मोठा निधी आपल्याला ताईंकडनं उपलब्ध झाला. त्यामुळे आज भव्य दिव्य असं सभागृह इथे लवकरात लवकर उभारतील. तसेच प्रभागामध्ये, मतदारसंघामध्ये ताईंनी काम करत असताना कुठेही भेदभाव केला नाही आणि सगळ्यात जास्त जर निधी आणला असेल तर हा प्रभाग 31 साठी आणलेला आहे आणि 31 साठी अशी खूप उत्तम कामं ताईंचे झालेले आहेत. 100हून अधिक सभागृह ताईंचे आपल्या प्रभाग क्रमांक 31 मध्ये झालेले आहे. अनेक नानेक काम आपल्या मतदारसंघात ताई करत असतात, पण आज एक चांगला निधी ताईंनी आपल्यासाठी दिला. ताईंचे मनापासून आपण सगळ्यांनी आभार मानले पाहिजे. ताई जे काम करतात, एक महिला आमदार आहे आपल्यासाठी त्या, आणि महिला आमदार असल्यामुळे एक शांत, संयमी आणि मनमिळाऊ स्वभावाच्या आमदार आपल्याला मिळाल्या म्हणून हे काम शक्य झालं. त्याच्यामुळे आपण सगळ्या ताईंका बघून आणि ताईंच्या कामाकडे बघून आपण सगळ्या ताईंसोबत आहोत. तसेच ताईंवरती असणारा विश्वास, त्या विश्वासामुळेच आम्हाला काम करण्याची आणि ताईंना काम करण्याची ताकद मिळत असते. असाच विश्वास ताईंवरती ठेवा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण ताईंच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा असं मी सगळ्यांना सांगते. आणि ह्या कामाचं लवकरात लवकर लोकार्पण सोहळा लवकर लवकर पार पडावा अशा मी शुभेच्छा देते.